आम्ही संघटनेचे पदाधिकारी म्हणून सांगतो, उद्या जर अजित पवार दिसला, ज्या पद्धतीनं विजयकुमार घाटगे पाटील यांच्यावर भ्याड हल्ला झाला त्याच पद्धतीनं छत्रपती शिवरायांचे मावळे अजित पवार भ्याड हल्ला करतील आणि ती सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
कसा झाला
की जर सामाजिक संघटनेवर जर बंधनं घालण्याचा प्रयत्न करत असाल, तुमची अख्खी पेशवेशाही जरी आली तरी तुम्ही या मराठ्यांच्या सामाजिक संघटनेवर बहिष्कार घालू शकत नाही.
दादा, त्या सूरज चव्हाणला, त्या भडव्याला एकदा बाहेर काढा.
अजित दादाला आमचं चॅलेंज आहे.
तुमची सत्ता आहे ना, चला आम्ही तयार आहे. बाबू रेल में नाही तो बाबू जेल में.
जेल में.
इथं दोन्ही जिल्हा प्रमुख आहे. मी संदीप ताडगे, अखिल भारतीय छावा संघटनेचा जिल्हा प्रमुख, राधेश्याम पळ, अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हा प्रमुख, जालन्याचे दोन्ही जिल्हा प्रमुख. आम्ही इथं चॅलेंज करतो, अजित दादा, त्या सूरज चव्हाणला एकदा बाहेर फिरवायला काढा.
अण्णासाहेब जावळे आम्ही तुमचे
अखिल भारतीय छावा संघटनेचा
विजय असो. अण्णासाहेब जावळे.
आम्ही तुमचे मावळे. तुला खालच्याच भाषेत बोलणार, कायद्याने बोलणं हे गुन्हा आहे, परंतु तुम्ही कायदा हातात घेतला त्याच्यामुळे आम्ही आता कायदा हातात घेतल्यामुळे आम्ही कायदा पडू नये म्हणून कायदा हातात घेणार आहे.
आज आज यांना काय करायचं?
लक्षात ठेव सुरज.
आणि.